आम्ही बि घडलो, तुम्ही बि घडाना. आम्ही बि घडलो, तुम्ही बि घडाना.
आम्ही बि घडलो, तुम्ही बि घडाना. आम्ही बि घडलो, तुम्ही बि घडाना.
भास्कराच्या संगे थेंब बिघडला, थेंब बिघडला, पर्जन्यची झाला.
आम्ही बि घडलो, तुम्ही बि घडाना. आम्ही बि घडलो, तुम्ही बि घडाना.
ज्ञानज्योती संगे वात बिघडली, वात बिघडली, प्रकाशित झाली.
आम्ही बि घडलो, तुम्ही बि घडाना. आम्ही बि घडलो, तुम्ही बि घडाना.
कीर्तनाच्या संगे टाळ बिघडले, टाळ बिघडले, नाद ब्रह्म झाले.
आम्ही बि घडलो, तुम्ही बि घडाना. आम्ही बि घडलो, तुम्ही बि घडाना.
कास्तकारा संगे जन बिघडले, जन बिघडले, संजीवक झाले.
आम्ही बि घडलो, तुम्ही बि घडाना. आम्ही बि घडलो, तुम्ही बि घडाना. आम्ही बि घडलो, तुम्ही बि घडाना. आम्ही बि घडलो, तुम्ही बि घडाना.
ए बिपाशा, का म्हणते मग?
मला लाज येते.
त्याच्यात का लाजायचं?
मला येऊन राहिली तर.
ऐका, तुम्हा बायकाला कशात बी लाज येते का? तिकडे शहरात बघा काका करून राहिल्या बायका, नाही तर तुम्ही.
एवढंच होतं तर मग करायची होती ना शहरातलीच बायको, आणि बसाच होतं तिच्या संगच गुलुगुलू गोष्टी करीत. ती का गौरा थापीत नव्हती का निंदन करीत नव्हती? पाहिलं असतं कशी करत होता कास्तकारी मायाशिवाय.
झालं हिचं सुरू. जगातल्या सर्वच बायकाला असं का वाटतं का बा मी होते म्हणूनच संसार टिकला? हा ना, नवऱ्याले दिवसातून एकदा तरी हे वाक्य ऐकूनच राहतात त्या. दुसरी असती तर पळूनच गेली असती.
दुसऱ्याचं माहीत नाही, पण तुमच्या संग कोणी टिकलीच नसती मायाशिवाय. खरंच पळून जात होती.
होय हो माही माय, पण एकदा का दूध चुलीवून उतू गेलं का जाळ काढायला पाहिजे होता असं बोलण्यात का अर्थ आहे? आता झालं ते झालं, आता तुझ्यासाठी मी ना माझ्यासाठी तू, एवढंच.
पण माही करतूत बोलू नका तुम्ही. सर्व भावकीतून बाहेर काढलं तुम्हाला आणि आपली कास्तकारी चालू राहिली. येळच्या वेळी मी बोलले नसते तर तुमच्या भावाकडे मजुरी करायला लागली असती तुम्हाला.
ना मग करतो तू आणि आहेच ना तू, म्हणतो तुले बोलून राहिलो का एक डाव चल म्हणून, ना तू भाव काऊन राहिली?
मला लाज येते.
हाय का आली याची गाडी पहिल्या ठेस नाव.
पण तुम्ही जा ना आणि करा का करायचं ते, मला नका करायला लावू असं काहीतरी.
आता लाज वाटायचं का काम आहे त्याच्यात? कमी तुले काय घाण काम करायचं सांगून राहिलो का? हा, तुले एवढंच बोलून राहिलो का बा उद्या माझ्या संग चावडीवर चल, तर तू लाजून राहिली ना तुले काय काय वाटून राहिलं?
तिथं सर्व तुम्ही बाप्पे राहता, मला कसं तरी होईन.
अगं पण सर्वजण तर तुझ्या ओळखीचेच आहो ना. सरपंच झालं, तात्या मिल्या नवूजी बी हाव तिथं. आता ती का बाप आहे हो का थोडी?
हा, तसे सर्व ओळखीचेच आहेत म्हणा, आणि नसले तरी मला काही कोणी खात नाही.
मग
मी काय डरतो का कोणाला?
डरत बी नाही म्हणते न लाज बी वाटते म्हणते. मला तर काहीच कळून नाही राहिलं. तो तब्येत गिब्येत ठीक आहे ना तुही? का काही गडबड बिडबड आहे?
चला काहीतरीच तुमचं कुठं बी मस्करी करता का?
आता माया बायको संग माया घरात मी मस्करी करून राहिलो तर त्याले बी काय बंदी आहे का कोणाची? बरं ते जाऊ दे, उद्या चल माया संग चावडी हो, सर्वेले बरं वाटेल. आणि तसं बी आपल्या घरात खरी कास्त करीन तूच हाव. हा, चावडीवर आली चार प्रश्न विचारशील, चार गोष्टी समजतील तुले.
आणि तुम्ही?
मी बी हाव ना, पण तू बी आली तर तुझ्यामुळं गावातले बायकाले हुरूप भेटन. दिव्याने दिवा जळतो असं तात्या म्हणते.
निस्ता जळत नाही, उजळतो दिवा. मिस आली तर बरोबर देत जा.
पहा बरं, तुले बोलायला बी पटापट सुचतं, बरं वाटेल सर्वेले. सर्वजण कौतुक करते बरं तो.
असं पण एकदाच येईन, सारखं सारखं नाही येणार.
हे शाबास, आधी एकदा तर ये, नंतर पुढचं पाहू. न आपल्याला का बंद आहे का चावडीवर जायची?
बंदी काय ले? चावडी गावाची आहे का सरपंचाच्या घरची वाडी हो का?
तेच बोलून राहिलो ना मी. तसं बी आपला सरपंच उद्या झालाच आमदार, न आलीच तो येळ सरपंच व्हायची तर काय सांगता येतं का?
तर का मी डरतो का? आली अंगावर तर शिंगावर घेणारी बाई हो मी. फकस्त उद्या मी सरपंच झालीच तर हे चुलान तुम्हाला फुका लागत, ध्यानात ठेवा.
ते आपलं मी मस्करीत म्हणत होतो.
हा, मस्करी केली. उद्या मी चावडीवर आली आणि मी तुमची अशी मस्करी केली तर मग मला बोलू नका जो की चार चौघात मी उलट उत्तर दिलं म्हणून.
तू ये ज पाच कसा शहाण्यासारखा वागतो, तुले ओळखू सुद्धा येणार नाही का यस तो नवरा आहे म्हणून.
हा, शानासारखा वाग. चला आता जेवायला या, जेवण थंड होऊन राहिलं.
तू येते म्हणली ना, मा भूकच लय वाढली गाड्या. चल वाढ भर पटकन.
चांगल्या गोष्टी ऐकून लोकांचं पोट भरते आणि यांले भूक लागली. एकदम अजिबाच आहे तर बुवा.
कायची भाजी केली?
डाळ आणि वांग्याची भाजी.
सेंद्रिय वांग?
हा, सेंद्रिय वांग.
बायको हुशारच आहे. ताटका
घ्या.
तुले वाढू का?
आणि मग
बायकोचं लाड करायला पाहिजे, उद्या चावडीवर येणार आहे.
चावडीवर येणार आहे.
आता झालं का तुझं समाधान?
हो झालं.
तिकडं शहरात पोरं पोरी मोकळेपणानं बोलत असते, तुला आवडते का नाही तसं? तूच तर म्हणत होती का बा पोरापोरीमध्ये निवळ दोस्ती राहू शकत नाही का म्हणून.
हो ना, मग म्हणत होतीच ना, आता बी म्हणते.
तर मग तिकडे कोणा पोरीने मला हाक मारली आणि तू ती मोबाईलवर ऐकली, तर एवढा कालवा कायले करून राहिली मग?
झालं ना मग, आता चुकलं म्हणलं ना, का आता कान धरून माफी मागू?
हे असं बोलणं राहते तू का? आता कान धरून माफी मागू का? विचारणं बी धमकी दिल्यासारखंच वाटते.
हे पाय मिल्या, मी आव अशी आव, पटत असेल तर बोल, नाही तर दे सोडून.
आता पटून राहायला म्हणूनच बोलून राहिलो ना मी.
मग झाला का तुझा विचार पक्का संजीवक शेती करायचा?
एकदम पक्का. शेती बी करतो आणि त्याचं मार्केटिंग बी करतो. आपलं बी आहे ना गावातल्या सगळ्याचं बी.
आपलं?
आता तू साथ देणार असेल तर आपलं, नाही तर आहेच मा.
मी तुला पहिलेच सांगितलं होतं का बा ताठ मानेनं संजीवक शेती कर, स्वावलंबी हो, स्वतःच्या पायावर उभं राहा, न मग मला काहीच प्रॉब्लेम नाही.
पाहिजो नाही तर मुकरशीन.
मी नाही असे शब्द फिरवणाऱ्यातली, तूच पाय तू, नाही तर एमपीएससीच्या दुसऱ्या टर्मसाठी जाशील उड्या मारत.
हे पाय, दुसरी टर्म तुम्ही देणार आहोत.
ते पहा चालूच आहे तू.
मी MPSCत फेल झालो म्हणून शेती करून राहिलो असं नको आहे मला. मी माझ्या अकलेने शेती करणार आहे आणि पुन्हा MPSCची परीक्षा देणार आहे आणि ते बी पास होऊन दाखवणार आहे मी.
आणि तुला सोडून जाणार आहे असंच ना?
तसं नाही, पास होईन पण जॉईन करणार नाही मी. मी फक्त फेल्युअर नाही आहे हेच मला दाखवायचं आहे.
त्यांना का होईल?
मी जे ठरवतो ते करून दाखवू शकतो हे सिद्ध होईल ना. हे पाय उजे, ज्याला काहीच जमत नाही ना त्याला शेती बी जमत नाही. शेती अक्कल हुशारीने केली तरच फायद्यात राहते. आता एवढं तर मला एवढ्या दिवसात कळालेलं आहे. हां, बाहेरासारखी शेती केली तर घाटातच जाईल ना.
मी बरी बाहेरसारखी शेती करून देईन तुले. एवढे दिवस संजीवक स्वावलंबी शेतीच्या इतक्या गोष्टी ऐकून राहिले ते का फुकटच्या का? मी माझ्याकडे सर्व व्हिडिओ घेऊन ठेवले, त्याच्याप्रमाणे बरोबर शेती करायची आपल्याला.
फक्त त्याचप्रमाणे नाही, त्यात बी आपली अक्कल वापरून.
तिथं वापरूच आपण, पण जसं जसं जास्त काम करू ना तशा तशा नवीन आयडिया सुचून राहतील ना आपल्याला.
फक्त तुझी साथ आहे का एकदम मला फायनल सांग.
तुला तर सर्व समजून सांगायला लागते. ता म्हणलं का ताकभात ओळखाव माणसानं.
ते ताकभात बिगभात नाही समजत मला, सीधी गोष्ट समजते मला.
आता एवढ्या गोष्टी करून राहिलो आपण, अजून का सिद्ध सांगायचं तुले?
पुन्हा तू गोष्ट घुमून राहिली उजे.
हे पाय मिल्या, इतके दिवसात तू मला असं कधी डायरेक्ट ए उजे म्हणून हाक मारली होती का? नाही, सांग ना मला, मारली होती का?
नाही,
आणि तू हिंमत तरी झाली होती का मला असं डायरेक्ट जवळकीनं ए उजे म्हणाची? नाही. आणि तू केला जरी असता असा शानपणा तर मी ना तुला जिथल्या तिथं हाणलं असतं का नाही?
तू काही सांगता येत नाही.
हाणलं असतं हे नक्की कन्फर्म.
हायच तशी तू.
हाऊच ना मग. पण आज तू मला ए उजे म्हणून राहिला तर मी काही बोलली का तुले? ऐकून घेऊन राहिली ना सर्व गोष्टी. मग आता याच्यातच तू समजून जा की मला हो म्हणायचं आहे का नाही.
पुन्हा तू सीधं सांगून नाहीच राहिली मला.
याच्यात तर मजा राहते, मनातल्या गोष्टी ओळखून घ्यायला लागते आपल्या माणसाच्या.
म्हणजे मी सर्व तोंडानं बोलून दाखवायचो तर तू मनातल्या मनात बोलणार आणि ते मी समजून घ्यायचो. नाही एखाद्या वेळेला मला नाही समजलं तर तू हाणाले मोकळी मला. जन्मभर हेच करायचं आहे का?
<laughs>
आता हसायला का झालं?
मग मला हसू येऊन राहिलं तुझ्या बोलण्याचं.
हसताना चांगली दिसते तू.
चांगलीच आहो मी. मी हसते तेव्हा माझी मले बी मी आवडते.
हो.
न मला अशीच हसत ठेवणार असून तरच मला चालणार आहे.
तर मला काय शौक आहे तुला रडवाचा?
आता आता कोण तिरपं बोलून राहिलं? न मला म्हण सीधा बोलत नाही.
मग मी काय एकट्यानंच ठेका घेतलाय का सिद्ध बोलाचा?
म्हणजे मी का कधी सीधा बोलतच नाही? लगीन करायचं असेल तर सीधा बोल. कोण सांगलं पहिले तुले?
तो तुला बी करायचं होतच ना.
पण पहिलं विचारलं कोणी?
तो मायात आहे तेवढी धमक.
पाहिली तू इथं मग. आता शेतीत दाखव का दाखवायची ते.
तर मग का घाबरतो बघ मी कोणाला.
मिल्या दूर हो, गावात होतो पण पुण्यात नाही.
वा, आपलं ऑफिस आणि हॉलचं काम तर एक नंबर झालं बरं का सरपंच.
ते तर झालंच आहे तात्या.
त्या कार्यालयाचं काय करायचं?
मला काय वाटतं तात्या, आपण ना जुन्या कार्यालयात एक मस्त अप टू डेट लायब्ररी करूया.
हां बर,
म्हणजे जिथं सगळ्या प्रकारची पुस्तकं असतील, साहित्य म्हणू नका, विज्ञान, नाहीतर आपला मिल्या ते MPSC UPSCची परीक्षा देतो का नाही, त्याची पण पुस्तकं आपण ठेवूया ना, म्हणजे गावातल्या सगळ्या पोरांना फायदा होईल त्याचा.
हां हां हां, वा, चांगली आयडिया आहे की.
हां,
म्हणजे शहरातल्या गोष्टी जर आपण इथं उपलब्ध करून दिल्या तर ग्रामीण भागातला तरुण तिकडे जाणारच नाही ना, आणि शेतीला पण महत्त्व देणार.
क्या बात.
आहे का नाही?
पण पाहूया कसं जमतंय ते.
करू करू करू. वा, आले बघा दोघं जोडीनं. <laughs> म्हटलं येतात का नाही आज?
या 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 जगू या या वहिनी, नमस्कार.
बसा बसा बसा. अरे राहू दे राहू दे, अरे आशीर्वाद आहे आशीर्वाद.
स्वागत आहे बरं तुमचं वहिनी चावडीवर.
एवढा काऊन उशीर?
आणि निघालोच होतो, पण हिचा नट्टापट्टाच उरकाना.
मग?
तुम्हाला तर माहिती आहे बायकाचा स्वभाव, लग्नाला जायच्या तयारीत लागल्या का फार बारशालाच पोहोचत आहेत त्या.
असं आम्हाला सगळं माहिती आहे बरं जग्गूभाऊ. अहो वहिनी तुमच्या आधी आवरून वावरत जातात, तुम्हीच काहीतरी घोळ घातला असेल. हां
घोळ म्हणजे का, हा मनीला घालू का तो घालू असं करत होते. हाय तीन मिन दोन, तरी बी नुसती झामल झामल चालू होती.
अहो टेन्शन आलं असेल त्याले, बायकोला चावडीवर घेऊन यायचं म्हणजे.
अहो पण टेन्शन कायचं त्याच्यात? म्हणजे चावडी सर्वांची आहे की नाही? गावच्याच पैशाने बांधलेली आहे. इथं का वैयक्तिक मालकी राहते का कोणाची काही? का होता त्या?
बरोबर बोलला तुम्ही.
पण आता ही चावडी राहते चावडीच्या जागेवर, बरोबर ना? सरपंच तेवढे बदलत राहते. आता तुम्ही काय आज येतो उद्या नाही,
ऐका तात्या, आता आता तुम्ही सरपंचालाच कटवू लागले. हा, अहो अजून इलेक्शनला टाइम आहे न. तसं बी आपल्या गावात सरपंचाशिवाय दुसरं आहे का कोण उमेदवारीले?
असं नाही आहे. अहो सरपंच काय कायम थोडीच इथं राहणार आहेत का? अहो तालुक्याच्या गावाले त्यांच्या नावाची लई चर्चा आहे. आता ह्या टर्मले पहा तुम्ही आमदार होतात का नाही ते.
होय.
तात्या तुम्ही काही बोलू नका बरं.
मग
नाही नाही.
अहो म्हणजे उगाच माझ्या हरभऱ्याच्या झाडावर चढू नका तुम्ही, आहे का नाही? कसं आहे, तुमच्या कोण्या एका पक्षाचा झेंडा असं खांद्यावर घेऊन नाचायची इच्छा नाही माझी. मला काय वाटतं, गावाचं भलं व्हावं आणि शेतकऱ्यांमध्ये जी काही नाराजी आली आहे ना ती दूर व्हावी, एवढंच इच्छा आहे माझी फक्त.
बर,
नाही नाही, बरोबर आहे ना.
आणि चांगलं काम केलं ना सरपंच. आता फक्त एवढंच करा का कास्तकाराकडे लोकांची बघण्याची दृष्टी बदला, तेवढंच. नाहीतर लोक त्याले अन्नदाता अन्नदाता म्हणते आणि त्यालेच पार नागवते.
हां, अहो हे मात्र बरोबर बोलली हा. अहो कास्तकाराला मान देणे समाजाचं कर्तव्यच आहे.
आणि मग
कसं आहे तात्या, मान देणं हे मान्यच आहे ना, पण नुसता मान द्यायचा न कान कापायचा याला काहीच अर्थ नाही ना. समाजातल्या प्रत्येकाला असं वाटून राहिलं पाहिजे का बा आपण काहीतरी खाऊन राहिलो म्हणजे आपला शेतीशी संबंध आहे. जर शेतकरी जगला तर आपण जगू.
हां, आणि नुसतं भाषणापुरतं नाही तर मनापासून वाटलं पाहिजे. म्हणजे आपण सर्व शेतकऱ्यांनी स्वावलंबी बनून राहिलं पाहिजे. मला काय म्हणायचं का बा, आम्ही आमच्या लाईनीप्रमाणे चालतो तसं तुम्ही चाला ना. आम्ही तुम्हाला मान्यता देतो तशी तुम्ही बी आम्हाला द्या, बस.
बरोबर बोलला.
आणि नुसती मान्यता नाही काही, तर जसं वकील असन, डॉक्टर असन, इंजिनियर असन, तसं कोण शेतकरी बी असन असं वाटलं पाहिजे.
तर
पोरांनी ताट मानेनं सांगलं पाहिजे की आमचा बाप शेती करतो. अहो काय जमीन कसणं म्हणजे काय लहान सहान काम वाटलं का?
बरोबर आहे तुमचं वहिनी.
मग
अहो आपण डॉक्टरला काय म्हणतो, जीवनदाता म्हणतो का नाही?
तर
त्याला किती मान देतो. तसंच लोकांनी शेतकऱ्याला अन्नदाता म्हटलं पाहिजे आणि तेवढाच मान दिला पाहिजे.
हां
पण हीच गोष्ट सरपंच आता तुम्ही शेतकऱ्याला समजून सांगितली पाहिजे. अहो मी शेती करतो हे सांगायला आजकालच्या शेतकऱ्याला लाज वाटू राहिली. आता मला सांगा, आपणच जर आपल्या धंद्याले जर मान दिला नाही तर लोक कशाला मान देतील? अहो आपल्याला अभिमान वाटला पाहिजे का आपण शेतकरी हाव, कास्तकार हाव, आपण शेती करतो आणि समजा दुनियेला पोचतो,
वा,
हां, आणि ते बी संजीवक आणि स्वावलंबी शेती करून पोचतो.
आहे का ना? हा,
तुम्हाला सगळ्यांना दाखवायला ना माझ्याकडे एक व्हिडिओ आहे, म्हणजे अशोकजींची एक छोटी मुलाखत आहे, आपल्या या विषयाला धरूनच आहे. दाखवू का?
दाखवा ना, तिले बी पाहिले मिळेल पहिल्यांदा झिडू.
हां, रोज एवढे सांगते मला व्हिडिओ व्हिडिओ, आज मी बी पाहते.
हां पा.
शेतकरी शेतात माल पिकवतात त्यावेळी किती वेगवेगळ्या पैलूंची गुंतवणूक त्यामध्ये ते करतात. नुसतं दिवस आणि रात्र राब राब राबतात एवढंच नाही, आपल्याला एवढं कल्पना करून माहीत आहे, पण त्यामध्ये त्यांची बुद्धिमत्तेची त्यांची गुंतवणूक, त्यांचं स्वतःचं भांडवलाची गुंतवणूक, त्यानंतर त्यांचं जे कौशल्य आणि कारिगरी आहे, कारागिरी आहे त्याची गुंतवणूक, आणि या सर्वांच्या वर जी जोखीम आहे, 3 वर्षातून 1 वर्ष 1.5 वर्ष दुष्काळ येतो, ह्या सर्व जोखीमीची सुद्धा गुंतवणूक अंगावर घेणे आणि शेतात माल उत्पादन करून तो पाठवणे, ही सर्व बाबतीत आपल्याला जाणीव असायला हवी. शेतकऱ्यांनी माल व्यापाऱ्याकडे पाठवला, व्यापारी चिठ्ठी पाठवतो की गड्या बाबा तुझा एवढा एवढा माल मी विकला, पण माझं दलालीचं कमिशन, माझं त्यानंतर हमाली, त्यानंतर माझं बाजार समितीचं कमिशन वगैरे वगैरे वगैरे, हे सारे जर खर्च वजा केलेत तर त्यानंतर उलट तुमच्याकडूनच मला घेणं निघताय, ती घेणे रक्कम पाठवा. ही जी पट्टी येते त्याला म्हणतात उलटी पट्टी. म्हणजे 4 महिने, 6 महिने, 8 महिने घाम गाळायचा, रक्त आटवायचं आणि त्यानंतर शेतकऱ्यांनी माल पाठवल्यानंतर शेतकऱ्याकडे येते पैसा तर नव्हे, उलटी पट्टी वसुलीची येते. ही शोकांतिका आहे. आणि म्हणून शेतकऱ्याचं एक म्हणणं आहे आणि ते रास्त आहे की एकूण या व्यवस्थेमध्ये त्याला किमान रास्त भाव काहीतरी मिळायला हवा आणि शेतमालाला किफायतशीर भाव मिळावा याबद्दल सरकारच्याच प्रमाणित संस्थांचे किंवा गटांचे जे आकडेवारी आहे ती जरा लक्षात घ्या. आता सर्वांना तर माहीतच आहे स्वामीनाथन कमिशनबद्दल, म्हणजे राष्ट्रीय किसान आयोग स्वामीनाथनजींच्या अध्यक्षतेखाली बनला. त्यांनी काय म्हटलं, शेतकऱ्याला जो खर्च येतो आहे उत्पादनाचा त्याच्यावर त्याला 50% कमाई होऊ शकेल असे भाव असायला हवेत, म्हणजे खर्चाच्या 150% किंवा 1.5 पट. या देशाने आणि समाजाने 130 कोटीच्या वर आपली लोकसंख्या झाली. या 130 कोटी लोकांना दिवसाला 3 वेळा असे वर्षातले 365 दिवस त्यांच्या ताटामध्ये जे अन्न येतं, हे अन्न कुठून आणि कसं येत आहे आणि शेतकऱ्याची किती दैन्यावस्था आपण करून टाकलेली आहे या समाजाने, हे अगदी आत्मीयतेने समजून घेण्याची फार गरज आहे, कारण त्यातच दोघांचं हित आहे. हे जे 158% शेती क्षेत्रात काम करणारे लोक आहेत, हे या देशाच्या अन्न सुरक्षा देणाऱ्या सेनेचे शिपाई आहेत. या शिपायांना मान हवा आणि त्यांना दाम हवं, हे दोन देण्याचं भान या देशाने आपण राखायला हवं.
वा वा वा, एकदम पॉइंट टू पॉइंट बोलले बरं का अशोकजी.
ना मग
पण ते शेवटी जसं म्हटले ना तसं सगळं व्यवस्थित झालं पाहिजे.
हो, व्यवस्थितच होईल तात्या. म्हणजे कसं आहे, आजची नवी पिढी जर शेतीत उतरली ना सगळं बरोबर होते बघा.
हा, नुसती शेती नाही सरपंच, स्वावलंबी ना संजीवक शेती म्हणा. त्या पा आले अजून एक ढवळ्या पवळे जोडी.
अरे वा,
स्वावलंबी ना संजीवक शेतीचा विषय चालला होता ना, तुम्ही आले. आता करून दाखवा अशी आम्हाला स्वावलंबी संजीवक शेती.
<laughs>
कशा आहात वहिनी तुम्ही? किती बरं वाटले तुम्हाला चावडीवर पाहून.
आता तुझ्या भाऊन आग्रह केला तर यायलाच लागलं ना.
अरे वा, म्हणजे कधी कधी तू पण त्याचं ऐकते म्हण की. मला वाटलं का तोच तुझं ऐकतो फक्त.
आता संसार म्हणलं का एकमेकाच्या मनानं चाला लागेल ना तात्या. एकाच्याच मर्जीचं झालं तर गुलामगिरी म्हणा लागेल त्याले.
वा, बोलायला हरत नाही बरं आपल्या वहिनी.
मग आमच्या वहिनी आहेत चांगल्या.
तूच पाहणं शिक, चार चौघात आपल्या नवऱ्याची इज्जत कशी ठेवायची राहते शिकून घे. घरी लागलं तर काही का बोला ना ती.
आता झालं का तुमचं सुरू?
अगं तसं नाही, तिला आयडिया देत होतो. आता या दोघांनी मिळून संजीवक शेती करायचं ठरवलं ना.
अरे वा वा वा, हे तर उत्तमच झालं. म्हणजे हे आपल्या गावातलं आदर्श उदाहरण झालं संजीवक आणि स्वावलंबी शेतीचं.
मग
अहो इथं सुरुवात आहे फक्त. मला तर वाटून राहिले का गावातल्या सगळ्यांनी स्वावलंबी आणि संजीवक शेती केली पाहिजे आणि आदर्श शेतकरी बनलं पाहिजे.
हा, आणि आता याची सुरुवात नव्या जोडप्यापासून व्हायला पाहिजे.
हा
मेल्या, तू तर काहीच बोलून नाही राहिला.
आता मी का बोलू, तुम्ही काही बोलूच नाही देऊन राहिले मला.
हे मात्र बेस करून राहिला तू. हा, न बोलणं ही सुद्धा एक चांगली सवय आहे. आता तो लग्न होईल तेव्हा कळेलच तुले. आता तो आमच्या बिरादरीत येऊन राहिला म्हणून तुले लग्न झालेल्या माणसाचे गुपित सांगतो. संसारातले अर्धे प्रॉब्लेम नवऱ्या मुलाने तोंड गप ठेवलं का आपोआप सॉल्व्ह होते.
तुम्ही त्याला काही सांगू नका.
बर बाबा, चुकलं महा, गप बसतो. पाहिलं, झाला ना प्रॉब्लेम सॉल्व.
आम्ही बि घडलो तुम्ही बि घडाना, आम्ही बि घडलो तुम्ही बि घडाना, आम्ही बि घडलो तुम्ही बि घडाना, आम्ही बि घडलो तुम्ही बि घडाना. भास्कराच्या संगे थेंब बिघडला, थेंब बिघडला, पर्जन्यची झाला. आम्ही बि घडलो तुम्ही बि घडाना, आम्ही बि घडलो तुम्ही बि घडाना. ज्ञान ज्योती संगे वात बिघडली, वात बिघडली, प्रकाशित झाली. आम्ही बिघडलो तुम्ही बिघडाना, आम्ही बिघडलो तुम्ही बिघडाना. कीर्तनाच्या संगे टाळ बिघडले, टाळ बिघडले, नाद ब्रह्म झाले. आम्ही बिघडलो तुम्ही बिघडाना, आम्ही बिघडलो तुम्ही बिघडाना. कास्तकारा संगे जन बिघडले, जन बिघडले, संजीवक झाले. आम्ही बिघडलो तुम्ही बिघडाना, आम्ही बिघडलो तुम्ही बिघडाना, आम्ही बिघडलो तुम्ही बिघडाना, आम्ही बिघडलो तुम्ही बिघडाना.